मय सकाळ. तर मगाशीच आम्ही उठलो, पण लेट उठलो, त्यामुळे आमचा आवरून काय झालेला नाही जास्त, जाम लेट झालेला. त्यामुळे आता मी फटाफट फटाफट आवरला आणि आता निघतो. पहिल्या निशाणीसोबत चालून लवकर आलेला आहे फायनली. ज्या मेहनत जास्त गोळी खाली राहते ना, त्यामुळे जरा पायांना रिलॅक्स वाटतं. लोक आता आलेली आहेत.
ती साईबाबा होतं मग.
सोन्याचा पिंजरा सोडी, सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने.
हॉल्ट इथे बसणार होतो तर मस्त.
आजचा जो नाश्ता आहे तो आपल्या देवस्थानाच्या वतीने भेटणार आहे, त्याचा सर्वांनी आस्वाद घ्यावा ही विनंती. स्वर्गसुखाचा प्रवास, दिवस पाचवा, माळुंगे ते गोरखनाथ टेकडी.
आणि आम्ही आज चाललो कसे सांगा?
भरपूर खूप चाललो आपण.
बघा किती सुंदर असं मंदिर आहे. गणपती बाप्पा आहेत. इथं आपले विठ्ठल रखुमाई आणि इथं आपले महाराज. या या इकडे. शंकराची पिंड.
आज ते बोर्ड रात्री फोडले ना, डबल आलेले दुसऱ्या बाहेर.
बघा सानिका मोबाईलवर नुसती असते पण चालते. तिला नुसती घरातली दमवतात फोन करून करून करून. हा बाई, इथं आता नाश्ता चालू आहे. मग नाश्त्याला वडापाव आणि केळं आहेत. आणि मस्त चहा पण मस्त लागलाय ना चहा. द्या इकडं, तसं नका टाकू, डस्टबिन मध्ये टाका. बघा आमचं दुपार सकाळ, <laughs> बघा आमचा सकाळचा नाश्ता आहे आज. वडापाव मस्त काही आमचं फेवरेट आणि केळी, कारण की मी जेव खाऊन घेतात, कारण की मी रात्री काही खाल्ला नव्हता त्यामुळं. चला. आणि ही कॉन्फरन्स जशी काय मीटिंग करते, मीटिंग. कानात बघा एअरपोर्ट्स कुठं काढलं.
ती टेकडी तिथं एवढं लांब जाऊ तो मला असाच आला ना
त्या साईडला थांबून.
परफेक्ट चालेल ते परफेक्ट. साईडला गपचूप जाऊन 2 वर्ष झाले वापरला नववीला होती.
इथं आमचा रात्रीचा झोपायचा हॉल्ट आहे.
हे बघा, आमच्यासाठी संध्याकाळ रात्रीला जेवायला भाकऱ्या येतात.
आम्ही हात नाही लावणार.
साईमय रात्र. तर आज मी खूप म्हणजे खूप दमलो, कारण की आज मी मागच्या निशाणीवर अजिबात गेलो नाही. जेव्हा लास्ट म्हणजे मी पहिल्या निशाणीवरच होतो सकाळपासून आम्ही, कारण की आज आमचे पाय जरा रिलॅक्स वाटतात आम्हाला. आता खूप म्हणजे खूप झोप आलेली आहे आणि इकडं खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप. बघा, आम्ही स्वेटर जॅकेट वगैरे घालून झोपलेलो आहोत. तर जाम थंडी वाजते. आता झोपते मी. Good night, bye.